कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, सीबीआय, इन्कम टॅक्स, एनआय टाकलं नाही ना. मी पण तेवढंच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो. संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्यांना तुम्ही विसरताय. आणि परवाच्या दिवशी सांगितलं की sambhaji maharaj असे होते, sambhaji maharaj तसे होते, संभाजी महाराजांचे हाल हाल केले, संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू. त्यांचे हात छाटले, त्यांचे पाय छाटले, लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या. का? तर धर्म बदलावा. आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही, ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, छळ झाला. आणि आम्हाला सांगतोय कोण आहे? संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, सीबीआय, इन्कम टॅक्स, एनआय टाकलं नाही ना. मी पण तेवढंच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर?
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून टाक?
जे नाही, रेकॉर्डर का ठेवायचंय? आहे वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं.